नमस्कार. अस्थिव्यंग दिव्यांग मुलांना विनामूल्य मदत करणारा पुसेगावचा दिव्यांग शशिकांत देवकर. पुसेगाव अस्थिव्यंग दिव्यांग मुलांची शाळा दहिवडी येथील शाळेत पुसेगाववरून जाऊन अस्थिव्यंग शशिकांत रामचंद्र देवकर येथील मुलांची विनामूल्य गेली पाच वर्ष केस कापण्याची सेवा करत आहे. अस्थिव्यंग दिव्यांग मुलांची शाळा दहिवडी येथे आहे. अस्थिव्यंग व निराधार मुलांचा एकूण पंचवीस पट आहे. करोना काळा काळापूर्वी हा पट पन्नास होता. त्यामध्ये अस्थिव्यंग दिव्यांग पंचवीस तर निराधार पंचवीस असे होते. असा एकूण गट पन्नास होता. परंतु करोना काळात काळानंतर निराधार मुलांचा येथील पंचवीस टक्के पट कमी झाला. आज या ठिकाणी श्रीराम गोपणे हे शिक्षक विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन करण्यासाठी असतात. गेले पाच वर्षापासून पुसेगाव येथील शशिकांत देवकर हे स्वतः अस्थिव्यंग आहेत. असे असताना देखील आपण स्वतः दिव्यांग असून आपण या दिव्यांग लहान मुलांचे काहीतरी देणे लागतो. या उदात्त हेतूने पुसेगाववरून दर आठवड्याला पस्तीस ते चाळीस किलोमीटर अंतर जाऊन या ठिकाणच्या मुलांचे प्रत्येक पंधरा दिवसाला केस का कापण्याचे महान कार्य करीत आहे. हे आपणाला साधारण जरी वाटत असले तरी स्वतःच्या कामातून वेळात वेळ काढून इतक्या दूरवर जाऊन स्वतःचे पैसे वेळ देऊन कार्य करणे हे मोठे मोलाचेच मानावे लागते. अशा या शशिकांत देवकर यांचे अभिनंदन व कौतुक करावे तेवढे थोडेच आहे. या त्यांच्या विशेष कार्याबद्दल पुसेगाव वर्धनगड परिसरातील ग्रामस्थांकडून कौतुक करण्यात येत आहे व त्याच्या या भावी कार्यास शुभेच्छा व्यक्त करण्यात येत आहे. धन्यवाद.